ये आएंगे.
हे 650ला आहे. हे कॉटन आहेत ना प्रॉपर?
100% कॉटन है, विथ कलर गारंटी है.
प्रिंटमध्ये थ्रेड वर्क केलेला आहे ह्याच्यामध्ये. तुम्ही जीन्सवर वेअर करू शकता, छान वाटत आणि पूर्ण भरलेला आहे हा.
बहुत टाइम देर बहुत हो जा रहा है.
हे
ये तो दोनों तरफ डबल पॉकेट्स आएगा
पॉकेट वगैरे सुद्धा आहे. हो, म्हणजे कम्फर्टेबल आहे पूर्णपणे तुम्हाला उठायला बसायला.
और ये फुल स्ट्रेच है, आराम से आना है,
हो, बघा तुम्ही बऱ्यापैकी हेल्दी असाल तरी पण तुम्हाला आरामात येऊन जाईल.
आराम से.
कलर तुम्हाला हवे ते मिळतील, हवे तसे मिळतील. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आता मी तुम्हाला दाखवणार आहे लखनवीचं कलेक्शन. एक मी व्हिडिओ केला होता दादरचा, जो तुम्ही छान प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे मी आज तुम्हाला अंधेरीमध्ये लखनवी कुठे छान मिळत आहेत ते दाखवते. मी स्वतः सुद्धा इथून घेते, त्यामुळे चला प्राइस बघूया आणि काय काय व्हरायटीज आहेत ते पण बघून घेऊया. तर लखनवी कुर्तीज जिथे मिळतात ते नाडको मार्केट, तिथे येण्याचा मी तुम्हाला ॲड्रेस सांगते. मी आहे अंधेरी वेस्टला. इथे माझ्या मागे स्टेशन आहे, फेमस असं जम्बो किंग आहे. अगदीच त्याच्या अपोजिटला बस स्टॉप सुद्धा आहे आणि आपल्याला त्याच लेनला सरळ चालत जायचं आहे. जसं मी बोलली, बस स्टॉपच्या लेनला तुम्ही चालत आलात तर बघा 2 मिनिटाच्याच अंतरावरती ते फेमस असं शॉपिंग सेंटर आहे. तर आपण तिथे आतमध्ये जाऊया. सो मी आली आहे हिना कलेक्शन या दुकानामध्ये. हे नाडको मार्केटमध्ये आहे. सो आपल्यासोबत ओनर आहेत, आपण त्यांच्याकडनं प्राइस जाणून घेऊया. दादा, आपलं नाव?
सोहेल खान.
सोहेल खान. ओके, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. ओके, आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस काय आहे?
650 ऑनवर्ड्स.
ओके, एकात दुसरं दाखवता का?
ये आएंगे.
हे 650ला आहे. हे कॉटन आहेत ना प्रॉपर?
100% कॉटन है, विथ कलर गारंटी आएगा.
ओके, कलरची गॅरंटी आहे, म्हणजे कलर काय हा व्हाईट थ्रेडला वगैरे असं फेड होणार नाहीये. छान आहे, 650ला आहे हे. त्यामध्ये खूप सारे कलर्स, डिझाईन्स, पॅटर्न आहेत.
कलर आते हैं ऐसे, अलग मिक्स डिजाइन में आते हैं.
हो, ते बघा त्यांच्याकडे पूर्ण स्टॉक मध्येच आहेत.
कलर और भी दिखा दीजिए.
हो, पॅटर्न्स वेगळ्या वेगळ्या आहेत या. हे बघा, त्यांनी आत्ताच आपल्यासमोर एक माझ्या मते 10 ते 12 पॅटर्न्स आणि कलर्स दाखवले आहेत आणि ते फक्त 650 रुपयामध्ये आहेत. आणि इव्हन याची गॅरंटी आहे, तुम्हाला कलर कपड्याची गॅरंटी आहे. ह्याच्यामध्ये sizes small
38 to 46 Means medium से लेके XXL, XXXL.
38. Okay, म्हणजे मीडियम पासून XXL ते XXXL पर्यंत येणार आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे ह्यांच्या काय लेंथचा प्रॉब्लेम नसतो, हे तुम्हाला आरामात लॉंग लेंथ होऊन जातात. ओके, हा कुठला पॅटर्न आहे?
750 वाला प्रिंटेड रेयॉन पे,
रिऑन मध्ये आहे, 750ला आहे. आणि ह्याचं असं वेगळं आहे की हा प्रिंट मध्ये आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता प्रिंट मध्ये थ्रेड वर्क केलेला आहे ह्याच्यामध्ये. लेंथला वगैरे प्रॉपर आहे आणि खूप छान वाटतो हा. 750ला आहे, गरमीसाठी खूप मस्त आहे. आणि माझ्यामध्ये त्यामध्ये तुम्ही बघाल भरपूर प्रचंड कलर्स आहेत त्यांच्यामध्ये आणि सायझेस सुद्धा एम पासून ते XXL, XXXL मध्ये येणार आहे.
इसमें भी साइज XXL तक मिल जाए.
आणि ह्याची सुद्धा कपड्याची गॅरंटी आहे, क्वालिटी पण खूप छान आहे. हो, हे सर्व शॉर्ट कुर्तीज आहेत ना?
शॉर्ट, हाँ,
हा कुठला मटेरियल आहे?
मोडाल
मोडालमध्ये. अच्छा, छान आहे हा हे पण एकदम. एक दाखवते तुम्हाला ओपन करून मी.
खोल के दिखा दो.
हे बघा, हे तुम्ही जीन्सवर वेअर करू शकता, छान वाटतात आणि पूर्ण भरलेलं आहे हा.
काटा है बहुत टाइम दे रहा, बहुत जा रहा है.
हे छान वाटतंय. काय प्राइस आहे याची?
850
850ला आहे. ओ, पण कपडा हेवी आहे, हातात घेतल्यावरच तुम्हाला जाणवेल की खूप छान क्वालिटी आहे याची. आणि जसं ह्यांनी सांगितलं की कलरची वगैरे काय गॅरंटी आहे यांच्याकडे, कुठलाच कलर फेड वगैरे होणार नाही. आणि त्याचमध्ये तुम्ही बघू शकता खूप छान असे वेगवेगळे फ्रेश कलर्स आहेत. आणि सायझेस याच्यामध्ये म्हणजे XXL पर्यंत, Most of XXXL पर्यंत यांच्याकडे सायझेस आहेत.
ऑलमोस्ट सब में है, XXL, XXL.
एम पासून तुम्ही XXL, XXXL घेऊ शकता. हे कसे आहेत?
1550 का आएगा.
1550ला आहे.
4 थ्रेड नीडल बोलते हैं इसको, वर्क है, इसका भी कलर गारंटी आएगा.
आपण आता जो डमीला पाहिला त्याच्यामध्ये त्यांनी आपल्याला चार वेगवेगळे कलर समजावे किंवा डिझाईन समजावून दाखवले आहेत. बघा, डिझाईन्स पण वेगळे आहेत आणि कलर पण खूप छान आहेत, वेगळे आहेत. मोस्ट ऑफ यांच्यामध्ये लखनवी कुर्तीचं खासियतच ही आहे की त्यांच्यामध्ये थ्रेडवर्क जास्त असतं. थ्रेडवर्कसाठी ते फेमस आहेत, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक कुर्तीजवरती मस्त असे थ्रेडवर्क मिळणार आहेत.
हाँ, 73 शॉर्ट में भी आएगा, जॉर्जेट में, सेम में लॉन्ग में भी मिल जाएगा.
ओके, हा जॉर्जर पॅटर्न आहे, म्हणजे ट्रान्सपरंट असतात. त्याच्या आतमध्ये तुम्हाला स्लीव्ज वगैरे वेअर करावी लागेल. हे बघा, हो, म्हणजे तुम्ही रफ अँड टफ यूज करू शकता हे.
वॉश एंड वेयर, इसमें तो आयनिंग का भी जरूरत नहीं लगता है.
आणि बघा, पूर्ण भरलेलं आहे हे. हेला पण थ्रेडवर्क पूर्ण भरलेलं आहे. आतमध्ये लाइनिंग घेतलं की तुम्ही जीन्सवर खूप छान पद्धतीने वेअर करू शकता. ह्याची काय प्राइस आहे?
850 का ये भी
ओके, सेम प्राइस आहे, 850ला आहे. आणि त्यामध्ये सुद्धा हे बघा, त्यांच्याकडे असे कलर्स आहेत फ्रेश फ्रेश आणि सायझेस सेम सगळ्यांमध्ये XXL, XXXL पर्यंत तुम्हाला साईज मिळून जातील.
सेम.
ओके, त्याचप्रमाणे अजूनही तुम्ही बघू शकता की शॉर्ट कुर्तीजमध्ये खूप छान आहे. हे नवीन मला दिसतंय पहिल्यांदाच इकडे जे बटन्स आहे, त्याच्यामध्ये काही कलर आपण दाखवू शकतो का एखाद दुसरा? बटनवाला हा.
इसमें एक ही कलर है,
ओके, तो जरा वेगळा वाटतोय. सगळीकडे नॉर्मल स्ट्रेट कुर्तीज असतातच. मला हा छान वाटला म्हणून विचारलं.
इसमें एक ही कलर है.
त्याची काय प्राइस आहे?
इसमें कलर दिखा देता हूँ.
ओके, चालेल.
2050 का है.
ओके, 1050ला आहे तो.
ये देखो कलर, सेल्फ में कलर है.
हा पण मोडाल आहे का?
हाँ, मोडाल है, वही रेंज है 850 वाला. कलर इसमें बहुत सारे हैं,
वाव, खूप छान कलर आहेत हे.
ये देखो.
कलर तुम्हाला हवे ते मिळतील, हवे तसे मिळतील. इतकी सुंदर कलर्स आहेत. हा मी एक तुम्हाला ओपन करून दाखवते.
हाँ, ओपन करना.
आणि इवन हा म्हणजे यांच्या बघा बॅकला सुद्धा वर्क आहे, मागे पॅच आहे. आणि हा बघा, हा इतका स्मूथ वाटतोय ना, खूप छान दिसतात कलर, मस्त वाटतात. तुम्ही कसेही कॉलेज, ऑफिस कसेही यूज करू शकता. रफ अँड टफ आहेत आणि मस्त आहे आणि कपड्याची गॅरंटी वगैरे आहे. हे कसे बोललात तुम्ही?
850. ये भी मोडाल है प्योर.
हे पण सेम 850ला प्युअर मोडालमध्ये आहे आणि त्यामध्ये खूप सारे डिझाईन्स मागे लावलेले आहेत. लॉंग मध्ये मोडाल पाहतोय.
ये 1350 का रेंज आएगा,
काय बोललात?
1350 का रेंज आएगा मोडाल लॉन्ग.
1350, 1350 रुपयाला आहे. मोडालमध्ये आहेत.
ये दिखा दो एक,
वाव, बघा ना किती छान फ्रेश कलर्स आहेत आणि सेम ॲज it is सगळ्यांमध्ये सायझेस आहेत. कपडा बघा ना किती हेवी वाटतोय. म्हणजे मी हात हा मी नाही म्हणजे सांगितलं तुम्हाला की हातात घेतल्यावरच जाणवतोय की हा खरंच 1350 प्रमाणे आहे.
खोल के दिखा दो एक.
तुम्ही बघू शकता.
माझी हाईट जास्त नाहीये त्यामुळे मला पूर्ण झालाय, पण जर तुम्ही हायटेड असाल तर होऊन जाईल.
हाँ, इसकी हाइट है, उसके लिए अच्छा है.
हा, ह्याची हाईट असतेच ना. ओके, बघा हाईटमध्ये असतोच, पण एवढा लॉंग पूर्ण भरलेला आहे, त्यामुळे वर्थ आहे ह्याचे 1350 देणं. किती छान आहे, कपडा क्वालिटी सुंदर आहे. आणि कलर्सचं तुम्ही काय टेन्शन घेऊच नका. बघा त्यांच्याकडे हे तर त्यांनी दाखवलेत, पण इव्हन त्यांच्या शॉपमध्ये सुद्धा तुम्ही बघाल तसं स्टॉकमध्ये सर्व सायझेस वाईज कलर अरेंज केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही कलरचे आणि सायझेसचे काहीच इश्यू नाही आहे. खूप छान आहे, त्यामुळे लवकरात लवकर व्हिजिट करा, कारण की हे तर एनी टाइम ट्रेंडिंग असतात. लखनवी कुर्तीचा एक व्हिडिओ मी केला होता, तो तुम्हाला मी दादरचा दाखवला. हा मला आवडला, कारण मी पण इथे बऱ्यापैकी घेते, अंधेरीला मी शॉपिंग करते, त्यामुळे मी इथलं तुम्हाला दाखवते. त्यांच्याकडे थोडी प्राइस आहे पण क्वालिटी खूप उत्तम आहे, मला सुद्धा खूप इथे आवडतात, त्यामुळे नक्की इथे व्हिजिट करा तुम्ही.
बॉटम भी है,
त्याचप्रमाणे ह्यांच्याकडे लखनवीचे बॉटम वेअर सुद्धा आहेत.
पैंट.
ह्याच्या हे फ्री साईज असतात की ह्याच्यामध्ये?
हाँ, फ्री साइज XXL तक आ जाएगा.
ओके, फ्री साईज आहे, XXL पर्यंत येऊन जाईल.
तो अराउंड 70-75 किलो की लेडी होगी ना, उनको आ जाएगा.
ओके, स्ट्रेचेबल आहे, इवन not आहे.
हाँ, फुल स्ट्रेच है.
आणि बघा आरामात तुम्हाला लेंथला येऊन जातील. हे कॉम्बिनेशन खूप छान वाटतं सेम ह्याच्यावरती कुर्तीज घालून. काय प्राइस आहे बॉटम वेअरची?
750.
750ला.
इसमें बबल्स नहीं आएंगे, ये फेड नहीं होगा, ये बाहर नहीं आएगा धागा
ओके, म्हणजे थ्रेडची पण गॅरंटी आहे यांच्याकडे, प्राइस प्रमाणे क्वालिटी आहे यांच्याकडे दुकानामध्ये.
ना, बबल्स आएंगे. विथ मियानी है, मियानी आएगा, दोनों तरफ डबल पॉकेट्स आएगा.
पॉकेट वगैरे सुद्धा आहे. हो, म्हणजे कम्फर्टेबल आहे पूर्णपणे तुम्हाला उठायला बसायला.
और ये फुल स्ट्रेच है, आराम से आना है,
हो. बघा ना, तुम्ही बऱ्यापैकी हेल्दी असाल तरी पण तुम्हाला आरामात येऊन जाईल.
आराम से आना है. ये बॉटम में अलग अलग डिज़ाइन आती है, अपने चॉइस के हिसाब से आप लीजिए.
हा, थ्रेड वर्क. ओके, आपण हे सॅम्पल म्हणून पाहतोय. थ्रेड वर्क असतं वेगळं वेगळं.
फिर इसमें प्लाजो आता है,
ओके, याच्यामध्ये पण प्लाझो आहे का?
प्लाजो का रेट आएगा 850 का,
हो, पण कपडा खूप सॉफ्ट आहे, वेगळा मटेरियल.
प्योर मॉडल पे है,
अच्छा, हे पण खूप छान वाटतं तुम्ही असं कॉम्बिनेशन केलं तर. प्लाझो आहे, वाव. आणि मोडालमध्ये आहे. आपण जो पहिला बघितला हा कॉटनमध्ये होता आणि हा मोडालमध्ये, म्हणजे असा फरक आहे तुम्हाला सांगते, कारण की हा पूर्णपणे सॉफ्ट मटेरियल आहे. आणि ह्याचं खूप छान, जर तुम्ही असे हाईटला वगैरे असाल ना तर तुम्हाला हे कॉम्बिनेशन खूप छान वाटेल. काय प्राइस आहे याची?
850.
सेम 850ला. ओके, सेम 850ला आहे. त्यामुळे जर तुम्हाला असं काहीतरी लखनवीचं छान कॉम्बिनेशन करायचं असेल ना तर नक्की व्हिजिट करा. तुम्हाला हव्या त्या कलरमध्ये हवं तसं पॅटर्नमध्ये मिळून जातील. ओके, आपण पुढे पण पाहतोय.
ये देखो,
हे काय ऑर्गॅन्झा वाले?
नहीं नहीं, कॉटन ही है, वॉयल कॉटन है.
कॉटन. ओके, पण सॉफ्ट आहे एकदम ना. वाव, हे पण खूप ट्रेंडिंग असतात.
2500 का है.
ओ, आतमध्ये अस्तर आहे याला ना,
ये आपकी दादी ने भी पहना था और आपके बच्चे के बच्चे भी पहनेंगे.
म्हणजे नेहमी कायम हे ट्रेंडिंग राहणार आहेत. वाव, खतम नाही होता.
ये ट्रेंड कभी खत्म नहीं होता है, 50 साल पहले से चल रहा है, आगे 50 साल भी चलेगा.
ओके, म्हणजे हा एव्हरग्रीन म्हणू शकतो आपण, एव्हरग्रीन पॅटर्न आहे हा.
एवरग्रीन पैटर्न है.
आणि इतका सॉफ्ट आहे ना की हा कुठल्याही एज ग्रुपला सूट होईल. जसं त्याने सांगितलं आजीपासून ते नातींपर्यंत कोणी वेअर करू शकतं. हे बघा, छान वाटतोय.
तो तब से चलता हुआ आ रहा है, वो आगे भी चलेगा 20 साल.
ओ, खूप छान आहे. ह्याची काय प्राइस बोलला तुम्ही?
ये 2500 आएगा, विथ इनर आएगा, ट्रांजी होता है, ट्रांसपेरेंट होता है,
हा, ओके, 2050 बोलले ते.
इसमें इनर पहनना पड़ता है.
ओके, पण ह्याच्यामध्ये बघा ऑलरेडी असा कपडा आहे की तुम्हाला आतमध्ये येऊन येतो.
ओरिजिनल रिफिल्ड एम्ब्रॉयडरी बोलते हैं इसको, शैडो वर्क.
ओके,
इसकी 5 साल कलर गारंटी है, 5 इयर्स कलर गारंटी है,
<laughs> बापरे, 5 वर्षाची गॅरंटी आहे, त्यामुळे तसे प्राइस असणारच याची.
कलर जाता नहीं है.
त्यामुळे नक्कीच तुम्ही इथे व्हिजिट करा. आणि ह्याच्यामध्ये बघा, जर तुम्हाला असं प्रॉपर व्हाईट पाहिजे असेल तर तो पण आहे आणि खूप सारे कलर्स आहेत. हे मी तुम्हाला सॅम्पल म्हणून दाखवते, यांच्याकडे स्टॉकमध्ये आहेत. जसं की आता तुम्हाला मी हा मगाशी आपण लॉंगमध्ये पाहिला, त्याचमध्ये हा शॉर्ट कुर्ता आहे. ज्यांच्याकडे प्रत्येक पॅटर्नमध्ये शॉर्ट लॉंग कुर्ती असेच आहेत. सो बघा, हे 1250 ला आहे आणि तुम्ही जीन्सवर वेअर करू शकता. सेम जसं पहिला दाखवला मी तुम्हाला लॉंगमध्ये, त्याच प्रकारचं कॉटन क्वालिटी वगैरे सर्व काही आहे. वेगवेगळे प्राइजेस का व्हाईटचे?
750 से स्टार्टिंग है, 2000 तक आएगा, जैसा लेंगे वैसे.
ओके, खरं तर व्हाईट ना नेहमी छान वाटतो लखनवीमध्ये, त्यामुळे मी त्यांना सांगितलं जर तुमच्याकडे व्हाईट कलेक्शन असेल तर दाखवा मला. बघा ना किती सुंदर वाटतंय व्हाईट. व्हाईटवर तुम्ही याच्यावर तुम्ही जीन्स वेअर करू शकता, लेगिन्स वेअर करू शकता, सेम कलरचा प्लाझो आणि वेगळा असा दुपट्टा वेअर करू शकता. व्हाईटवरती हवं ते कॉम्बिनेशन करता येतं, त्यामुळे हे मी विचारलं व्हाईटचं. आणि कपडा क्वालिटी खूप सॉफ्ट आहे आणि व्हाईटमध्ये एकच पॅटर्न नाही आहे बघा, प्रत्येक पॅटर्न तुम्हाला डिझाईन वेगळी जाणवेल.
अलग डिजाइन आएगी, ये अलग नेक पैटर्न आएगा, ये अलग नेक पैटर्न आएगा.
आणि यांच्याकडे छान छान हा व्हाईटमध्ये तुम्हाला हवं तसे मिळतील.
तो अलग अलग डिज़ाइन हमेशा बदलती, चेंज होती रहती है.
याची काय प्राइस आहे व्हाईटमध्ये?
750 ऑनवर्ड्स.
ओके, 750 पासून सुरू आहे आणि सायझेस सेम एम पासून XXL, XXXL पर्यंत येऊन जातील. सो माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.